हाय फ्रेंड्स, मी अर्चना. माझ्या Kalākhādyā चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी मुलांची फेवरेट आणि झटपट म्हणजे 15 मिनिटात तयार होणारी रेसिपी बनवणार आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 वाटी बेसन पीठ, 2 चमचे तांदळाचं पीठ, एक मोठा कांदा बारीक चिरलेला, 3 मोठे टोमॅटो मिक्सरमध्ये त्याची प्युरी करून घेतली आहे, 2-3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या, लाल तिखट चवीनुसार, हळद, 1 चमचा जिरे, 1 चमचा धने पावडर आणि चवीनुसार मीठ. हे सगळं आपण छान मिक्स करून घ्यायचं. हे चांगलं एकजीव झालं की त्यामध्ये असं लागेल असं पाणी टाकून घ्यायचं. हे जास्त पातळ करायचं नाही किंवा जास्त घट्ट करायचं नाही. चांगलं एकजीव झालं की त्यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि जास्त स्पायसी होण्यासाठी किंवा त्याला छान फ्लेवर येण्यासाठी अर्धा चमचा आपण चिली फ्लेक्स टाकायचा आहे आणि हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आता तवा गरम करून घ्यायचा, त्याला तेल लावायचं, तेल सगळीकडे पसरून घ्यायचं आणि जे आपण बॅटर तयार केलं होतं ते व्यवस्थित तव्यावरती सोडून घ्यायचं आणि जेवढं शक्य आहे आपल्याला तेवढं आपण हे पातळ पसरून घ्यायचं व्यवस्थित. त्याला साईडनं तेल सोडून घ्यायचं, त्याच्या साईडच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या आणि पलटी करून घ्यायची. आता टोमॅटो जास्त टाकल्यामुळे त्याचा कलर बघा किती छान असा लालसर झालेला आहे. याचा कलर आणि याची टेस्ट मुलांना खूप आवडते. मुलं एक काय तर दोन म्हटलं तरी खातात. टोमॅटो ऑमलेट तुम्ही चिली सॉस बरोबर खाऊ शकता किंवा खोबऱ्याच्या चटणीबरोबर खाऊ शकता. अशा पद्धतीने जर टोमॅटो ऑमलेट केले तर तुमच्या घरात नेहमी करचाल. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.